धनगर आरक्षणावर सखोल चौकशी आणि आदिवासी समाजाबद्दल वापरलेले अपशब्द यांचा निषेध म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आदिवासी संघटनेच्या वतीने लाक्षणिक निषेध आंदोलन करण्यात येणार आहे. या लाक्षणिक निषेध आंदोलनामध्ये आदिवासी रावण फाउंडेशन, आदिवासी उलगुलान सेना, राघोजी क्रांती सेना, वारली बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, बिरसा ब्रिगेड, आदिवासी बचाव अभियान नाशिक, कंसरा मित्रमंडळ नाशिक, जोहार नारी शक्ती ग्रुप नाशिक या संघटना सहभागी होणार आहेत. यामध्ये आदिवासी उलगुलान सेना महाराष्ट्र राज्य संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर फसाळे यांनी अधिक माहिती दिली आहे.
उद्या दिनांक 20 सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तमाम आदिवासी बांधवांच्या वतीने एक निषेध आंदोलन आयोजित केलेलं आहे. या आंदोलनाचा विषय असा आहे की धनगर समाजाला कुठल्याही न्यायिक आधार नसताना आणि कोणतेही पुरावे त्यांच्याकडे नसताना देखील आदिवासींमध्ये आरक्षण मागता माननीय हायकोर्टाने देखील हे आरक्षण फेटाळून लावलेलं आहे. विविध समित्या स्थापन झाल्या, त्यांनी देखील या आरक्षणाच्या विरोधात अहवाल सादर केलेला आहे. पण जाणून बुजून आणि आगामी निवडणुका डोळ्यावर ठेवून दोन समाजात तेढ कसा निर्माण होईल हे धनगर समाजाचे काही नेते आहे हे जाणून बुजून या गोष्टी करत आहात. पण स्वतःच्या प्रसिद्धीसाठी आदिवासी समाजाचा अपमान हा त्यांनी केलेला आहे आणि कोणत्याही प्रकारे या गोष्टीला सहन केलं जाणार नाही. आणि याचाच प्राथमिक स्वरूपाचा एक निषेध म्हणून उद्या एक छोटासा डेमो आपण सरकारला देणार आहे. आणि दुसरीकडे जरांगे पाटील देखील धनगर समाजाच्या वतीने बोलताना दिसत आहे किंवा त्यांना पाठिंबा देताना दिसत आहे. जरांगे पाटलांना आम्हाला एकच म्हणायचं आहे की पाटील, तुम्ही मराठा समाजासाठी स्वतंत्र आरक्षण मागताय आणि तुम्ही एक लढवय्ये नेतृत्व आहात, तर तुम्ही हायकोर्टाचे निर्णय आणि पार्श्वभूमी समजून घेऊन बोलायला पाहिजे. तुम्ही आदिवासी समाजाच्या भावनांसोबत किंवा त्यांच्या न्याय निकालासोबत तुम्ही खेळ करताय आणि एकाच समाजाला पाठिंबा देऊन दुसऱ्या समाजाचा विरोध तुम्ही उडवताय, हे कितपत योग्य आहे? तुम्ही आज मराठा समाजासाठी आरक्षण मागताय, आम्हाला आनंद आहे. आम्ही मराठा आंदोलनामध्ये सहभागी झालेलो होतो, अनेक मित्र आमचे मराठा समाजाचे आहे आणि त्या मराठा समाजाच्या कार्यक्रमात देखील आम्ही सक्रिय असतो. पण कोणतीही पार्श्वभूमी लक्षात न घेता हायकोर्टाचे निर्णय, नामसाधम्य किंवा पुरावे न बघता जरांगे पाटलांनी उघडपणे सांगितलेलं आहे की आदिवासींच्या हक्काचं आरक्षण धनगरांना दिलं पाहिजे. तर जरांगे पाटील, आपल्याला आम्ही एक जाहीरपणे इशारा देऊ इच्छितो की आपण सुज्ञ आहात, आपण लढवई आहात, कृपया ह्या आदिवासी समाजाचा रोष आपल्याला परवडणारा नाहीये. तुम्ही अनेक समाजांचे रोष पत्करलेले आहे, पण आदिवासी समाजाचा रोष हा पत्करण्यासारखा नाहीये. तुम्ही कृपया धनगर समाजाच्या आरक्षणाचे जे काही मुद्दा आहे तो पहिले तुम्ही समजून घ्या. हे आरक्षण एवढं सोपं नाहीये का ते एका एका GR मध्ये होईल. आदिवासी होण्यासाठी बाप हा आदिवासी लागतो, आईकडची जात आदिवासींना लागू होत नाही. ज्याचा बाप आदिवासी असेल त्यालाच आदिवासीचं आरक्षण मिळतं. हाच जाहीर आणि सज्जड इशारा आज थोडक्यात समजून घेतला तर बरं आहे. अन्यथा आगामी निवडणुका आम्हाला पण करायच्या आहे, आम्हाला पण लढायच्या आहे आणि आमच्या नेत्यांना पण लढायचे आहे. आज हाच इशारा समजून सरकारने पण धनगर समाजाला समज द्यावी, अन्यथा इथून पुढचे जे काही प्रकरणं घडतील, आंदोलनं घडतील तर त्याला जबाबदार पूर्ण सरकार असेल. याची दक्षता ही पूर्ण सरकारने घ्यायची आहे. धन्यवाद.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पुष्कर गांगोडे, नाशिक.